नमस्कार मंडळी, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार, त्यानिमित्तानेच मी तयारी करायला घेतली. आज मी पूर्ण दिवसाचा तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. म्हणजे त्यात आज आमचं गुरुवारचं साधं जेवण कसं बनवलं जातं नैवेद्याचं ते पूर्ण जेवण दाखवेन. पूजेची तयारी करायला घेतली आहे मी, पूजा मांडून ठेवले, पूजा करायची आहे, ते सगळं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. व्हिडिओ स्किप न करता कुठेही न जाता व्हिडिओ पूर्ण पहा. आज मी नैवेद्यासाठी पुरणपोळीचा बेत करणार आहे. डाळ मी मगाशी शिजत ठेवली होती, बघूया शिजले का. डाळ बऱ्यापैकी शिजले. आणि एवढं पाणी का ठेवले असं तुम्ही विचार करत असाल तर मला ना आज कटाची आमटी तयार करायची आहे. तर आता हे पाणी एक्स्ट्राचं आहे ना ते आपण काढून घेऊयात आणि डाळ बाजूला करून घेऊयात आणि मग त्यात नंतर गूळ घालूयात. हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आपण काढून घेऊयात आणि याची आपल्याला ना कटाची आमटी तयार करायची आहे. आता ही डाळ आहे ती पुन्हा आपण टोपात घेऊया काढून. गरम आहे, जरा जपून करा. गॅसवर ठेवून द्यायचं पुन्हा एकदा टोप. आणि यात आता आपण गूळ घालायचा आहे. सकाळी मी खिचडी बनवली होती साबुदाण्याची, ती आता तनिक स्कूलमधून आली की ती सुद्धा खाईल, तिचा पण उपवास आहे ना. आणि मग ती आली की मग ती पण पोथी वाचेल. आता मी माझी पोथी वाचून घेते. तिने पण यावर्षी उपवास केला, पहिलाच वर्ष आहे तिचा उपवासाचा आणि तिला उपवास कंट्रोल होत नाहीये. बघूया आता किती दिवस करते. गूळ घ्यायचा आहे, गूळ ना बारीक बारीक कापून टाकूया आपण. सेंद्रिय गूळ घेतलाय मी इथे. तुम्हाला हवं तर तुम्ही साखरेच्याही बनवू शकता पुरणपोळ्या. गूळ इथे आपला सगळाच कापून झालाय. तर या डाळीमध्ये टाकून घेऊयात गूळ. अर्धा किलो डाळ घेतली होती मी इथे आणि चारशे ग्रॅम एवढा गूळ घेतलाय. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात गोड आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही घ्या, किंवा तुम्हाला जर साखरेच्या पुरणपोळ्या आवडत असतील तर साखर घाला. आमच्या घरात मोस्टली सगळ्यांनाच गुळाचीच पुरणपोळी आवडते.
सुरुवातीला तुम्हाला एक सांगायचं विसरले, आपण जेव्हा चणा डाळ पुरणपोळीसाठी आपण जेव्हा चणा डाळ शिजायला ठेवतो तेव्हा त्यात तुम्ही सुंठ असतो ना, जो सुकलेला सुंठ, अद्रक त्याला सुंठ बोलतात सुकला की, तो सुंठ चेचून घ्यायचा आणि मग त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे डाळ शिजवतो त्याच्यात टाकायचा आहे आणि मग नंतर डाळ शिजली की तो सुंठ काढून घ्यायचा. माझ्याकडे यावेळेस सुंठ नव्हता म्हणून मी ते सुंठ पावडर घेतले आणि आता गूळ घातल्यानंतर ती मी सुंठ याच्यात सुंठ पावडर यात घालत आहे. तुमच्या आवडीवर डिपेंड आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड असं काही घालू शकता, पण सुंठने ना खूप छान असं चव येते गुळाच्या पुरणपोळीला. एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही. आता गूळ घातल्यानंतर या डाळीत आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचं नाहीये आणि झाकणही द्यायचं नाही. झाकण दिलं की काय होतं, पाणी सुटतं, आपल्याला पाणी नाही सोय करायचं आहे. म्हणजे डाळ पुरण आपल्याला ओलसर नाही बनवायचंय, चिपचिपीत नाही बनवायचंय, असं ड्राय झालं पाहिजे पुरण, जेणेकरून पुरणपोळी फुटणार नाही. गॅसचा फ्लेम बारीक करून ठेवायचा आहे. इथे आपलं चणा डाळ गुळ पुरण तयार होतंय, तोपर्यंत आपण पोथी वाचून घेऊयात. आज आपण शेवग्याच्या झाडाच्या फुलांची भाजी बनवतोय. थोडी थोडीशी फुलं आलेली आहेत, भरपूर फुलं खाली आहेत, जेवढी माझ्या हाताला लागते तेवढी मी काढून घेते. थोडीच भाजी बनेल कारण थोडीच फुलं हाताला लागतायत. आपण तेवढीच फुलं काढून घेऊ आणि फुलांची भाजी बनवूया.
थोडी भाजीपुरती काढली आहेत मी फुलं. आता यांना काय करू आपण, साफ करून घ्यायचे, उकडून घ्यायचे, साफ करून घ्यायचे आणि मग त्याची नंतर भाजी बनवायची. थोडीच मिळाली या फांदीवरची, बाकीची आहेत त्या साईडला, पण जरा ती खाली आहेत ना, हात पुरत नाहीये. आणि सगळीच फुलं काढली तर मग शेंगा कशा येणार असं पण आहे ना. आता ही जी शेवग्याच्या झाडाची फुलं आपण घेतलेली आहेत ती ना आपल्याला साफ करून घ्यायचे आणि मग उकडून घ्यायचे. साफ करून घ्यायचे म्हणजे जास्त काही नाही करायला लागणार, असं झटकून घ्यायचं जेणेकरून त्यात मुंग्या वगैरे असतात ना त्या निघून जातात. आणि इकडे बघू शकता असं एक एक फुल बाजूला करायचं ह्या दांडीपासून, असं बाजूला करायचंय बस. आणि उकडून घ्यायचेत आपल्याला ही फुलं. उकडून घेतली ना की नंतर त्यातला आतला जो हा परागकण असतो ना हा कडू लागतो, तो उखडल्यावर निघून जातो. असं आपल्याला असा काढायची गरज नाही पडणार प्रत्येक फुलाची. डायरेक्ट उखडून घ्या आणि मग नंतर त्याला कुस्करून घ्या. कुस्करून घेतलं ना की मग ते लगेच कडवटपणा निघून जातो आणि ते परागकण असतात ते पण निघून जातात. मी अशा पद्धतीने सगळी फुलं साफ करून घेते आणि उखडून घेते. छान उकळलं पाणी, गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. एवढीच आपल्याला शिजवून घ्यायचे. आता ही फुलं आहेत ना आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. आपण परतभर फुलं घेतलेली ना त्याची बघू शकता बॉइल्ड होणे एवढी छोट अगदी कमी प्रमाणात होतात ती, आणि भाजी पण अगदी कमी बनेल याची. ठीक आहे, आता थंड झाली ना की याला पुन्हा एकदा आपण पाण्यात टाकायचे, छान असे कुस्करून घ्यायचे की त्याच्यातले हे जे परागकण आहेत ना हे कडू लागतात ते आपोआपच निघून जातील.
Two thousand years later.
पुरणपोळ्या जवळजवळ आपल्या होत आल्यात. पुरणपोळी झाली की लगेच आपण कटाची आमटी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला दाखवते मी प्रोसेस कशी आहे ती. आणि मला ना लकीली मसाला मिळालेला आहे, होममेड मसाला आहे जो कटाच्या आमटीमध्ये वापरला जातो, काळा मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला. पुरणपोळी छान फुगले, अशी तुपाची धार सोडूया. पुरणपोळी एकदा लाटायला घेतली ना की ती दहा वेळा उचलू नये आणि लाटणं ना असं गोल गोल फिरवायचं, हलक्या हाताने लाटायचे, जास्त दाब नाही द्यायचे पुरणपोळीवर. असे हलक्या हाताने लाटायचे, पुरणपोळी आपोआप गोल गोल फिरत राहणार. जसं तुम्ही लाटणं गोल गोल फिरवाल ना तसं पुरणपोळी देखील गोल गोल फिरत राहणार. इथे आपण कटाची आमटीची तयारी करतोय. कांदे भाजायला ठेवूयात. लसणाचे दोन कांदे घेतलेत, ते सुद्धा भाजायला ठेवायचे. लसणाचे कांदे ना लगेच भाजले जातात, ते आपण लगेच काढून घ्यायचे. आणि खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली मी, ती भाजून घ्यायची. छान खमंग भाजायचंय म्हणजे कटाला छान तरी येते. इथे आपला कांदा, लसूण आणि खोबरं छान भाजून झाले, बघू शकता. आता काय करायचं, हे काळपट भाग जास्त झालेला आहे ना लसणाचा आणि कांद्याचा, काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला मिक्सरला याची चांगली पेस्ट करून घ्यायची. ठीक आहे, लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित सोलून घ्यायच्या. कटाची आमटी तयार करण्यासाठी इथे आपण लसूण कांदा जो भाजून घेतला होता ते छान असं त्याचं जळपाट होतं ते आपण व्यवस्थित काढून घेतले. खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले, अद्रकचा एक छोटा तुकडा घेतलाय आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पण याची मिक्सरला पेस्ट करून घेऊयात आणि गरज असेल तर थोडंसं पाणी पण घालून घेऊ. ठीक आहे, गरजेनुसार थोडं पाणी घालून घ्यायचंय आपल्याला, जेणेकरून ती चटणी अशी लिक्विड फॉर्म मध्ये आली पाहिजे. जास्त नाही, अगदी थोडंच घालून घ्यायचंय. कट बनवण्यासाठीचं वाटण आपलं मिक्सरला वाटून झालेलं आहे. आता काय करायचं, मी टोप गरम करायला ठेवलाय, त्यात तीन चार चमचे एवढा मोठा चमचा तेल घालून घ्यायचंय. तेल जरा बऱ्यापैकीच घालायचंय म्हणजे कट आला पाहिजे व्यवस्थित.
सर्वप्रथम काय करायचंय, आपण मसाले घालून घ्यायचे. सर्वप्रथम काय करायचंय, तेल टाकून झालंय, आता आपण मसाले टाकून घेऊया. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. थोडी मोहरी घालायची, अर्धा चम्मच एवढं जिरं घालून घ्यायचंय, हळद घालून घ्यायचे. हा माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही लाल मिरची पावडर घेऊ शकता. हा होममेड लाल मिरची पावडर आहे, म्हणजेच काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला. तो मी तीन चम्मच भर एवढा घेते. हिंग घालून घ्यायचा थोडा. मसाले छान तेलात परतून घ्यायचे. लगेच हे वाटण घालून घ्यायचे. होममेड काळा कांदा लसूण मसाला आहे, म्हणजे काळा लसूण मसाला आहे, म्हणून असा खमंग वास येतोय ना, मस्तच. दोन मिनिट भर हा मसाला छान असा मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. नंतर हे जे डाळीचं पाणी आहे ते आपण यात टाकून घ्यायचंय. कंटिन्युअसली हे हलवतच राहायचंय, म्हणजे परतत राहायचंय. मीठ घालून घेतोय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजे चवीनुसार. इथे आपण डाळीचं पाणी काढून घेतलं होतं, म्हणजेच कट. त्यात डाळी ठेवली होती थोडी, डाळ पण मस्त छान अशी शिजली. अगदी थोडी ठेवायची डाळ, चमचाभर, जास्त नाही, म्हणजे कटाला छान घट्टपणा सुद्धा येतो. आता हा कट आपण याच्यात ओतून घ्यायचा मसाल्यामध्ये. बघू शकता मसाला छान परतून झालाय आणि बाजूला तेलही सुटत चाललंय छान. आता ह्या स्टेजला काय करायचंय, हे जे पाणी आहे ते आपण यात घालून घेतोय. बघू शकता किती सुंदर कलर आलाय आणि लगेच अशी तरी आले. काय करायचंय आता, झाकण देऊन ठेवून द्यायचंय. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे.
झाकण खोलून पाहूयात. छान उकळी आले. आता ही कोथिंबीर घालून घ्यायची वरतून. तुम्हाला अजून पातळ हवा असेल ना हा कट, त्यात अजून तुम्ही पाणी घालू शकता. पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवायचंय पाच मिनिटासाठी आणि लगेच आपला कट इथे तयार आहे. इथे आपली कटाची आमटी परफेक्ट तयार झालेली आहे. छान उकळते. आता काय करायचंय, इथे चमचाभर एवढं आपण पुरण घेतले, ते पुरण घालायचंय, म्हणजे कटाला खूप छान अशी टेस्ट येईल. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. झाकण देऊन ठेवायचंय. गॅसचा फ्लेम बंद करून घेतलाय, झाकण देऊन ठेवले. दोन मिनिटांनंतर झाकण सुंदर सुंदर अशी तरी आली, बघू शकता. इथे आपली झणझणीत अशी कटाची आमटी तयार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून पातळ करू शकता, मी घट्टच ठेवलेली आहे. घे. गुरुवारच्या नैवेद्याच्या थालीतले ऑलमोस्ट सगळेच पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आता ही जी आपण फुलं काढली होती ना शेवग्याच्या झाडाची, ती आपण फुलांना आपण दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे अशी कुस्करून घ्यायचे पाण्यात, म्हणजे त्यातला जो कडवटपणा असतो ना तो निघून जाईल आणि भाजी जास्त कडू लागणार नाही. पाणी घालून घ्यायचंय. फुलं उकडून अगदी एवढीशीच झालेत. आपण जवळजवळ परतभर एवढी फुलं घेतली होती ना. अत्यंत हेल्दी आणि अशी गुणकारी ही रेसिपी आहे. शेवग्याच्या झाडाच्या प्रत्येक पाल्याची म्हणा, फुलाची म्हणा किंवा शेवग्याच्या शेंगांची, सगळ्याचीच खूप अशी गुणकारी भाज्या तयार होतात. आता हे पाणी काढून टाकायचंय आणि अजून दोन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचंय. फुलं मी व्यवस्थित धुवून घेतले तीन चार पाण्यात, छान कुस्करून घेतले आणि त्यातलं सगळंच पाणी आपण काढून टाकले, चांगले असे पिळून घेतले ते. इथे मी दोन मध्यम आकाराचे असे कांदे घेतले होते, उभे चिरून घेतले, ते आपण फोडणीला घालूया. छान सोनेरी रंगावर येऊ द्यायचे. ते जरा गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. कांदा छान ला मऊ पडलाय आणि लाल रंगावर आलाय, बघू शकता. आता काय करायचंय, हे टोमॅटो टाकून घ्यायला घ्यायचंय. छोट्या आकारात एक टोमॅटो होता, तो मी बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा छान परतून घ्यायचाय. इथे लसूण घेतलंय, ते सुद्धा ठेचून घ्यायचंय.
लसूण देखील आपण खलबत्त्यात ठेचून घेतोय सर्व. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी पाच मिनिटातच बनणारी. ठेचलेलं लसूण आहे ते सुद्धा घालून घ्यायचं भाजी. अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे. सीझनला नक्की खा, कारण वर्षातून एकदाच शेवग्याचा सीझन येतो. लसूणही छान परतून घ्यायचंय. तोपर्यंत आपण हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात आणि त्या सुद्धा एक फोडणीला घालायच्या. बघू शकता कांदा, टोमॅटो, लसूण छान असं परतून झालाय. आता काय करायचंय, आपण त्यात हळद घालून घ्यायची. हळद घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. गरम मसाला घालून घेतोय, अर्धा चमच भर एवढा गरम मसाला घेतलाय मी. आणि आता हे मसाले छान परतून घेऊया. अर्धा मिनिटभर हे मसाले परतून झाले की लगेच आपण जी उकडलेली फुलं आहेत ती घालून घ्यायची. आता ही उकडलेली फुलं आहेत ना, आता या मसाल्यात आपण घालून घ्यायचे. इथे मी अगदी छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतला होता आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्याचं मी वाटण तयार करून घेतलंय. आता हे वाटणही लगेच घालून घ्यायचंय आपल्याला यात, कारण जी फुलं आहेत ती ऑलरेडी शिजलेलीच आहेत. आता छान अशी मिक्स करून घ्यायची आणि एक वाफ काढून घ्यायची याला, की आपली भाजी इथे रेडी होईल. इथे आपली भाजी तयार झालेली आहे शेवग्याच्या फुलांची. आता वरतून आपण कोथिंबीर घालून घ्यायची, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी, खूप छान असा सुगंध आलाय. अत्यंत गुणकारी आणि औषधी अशी भाजी आहे.
नैवेद्याच्या थालीतले जवळजवळ सगळेच पदार्थ इथे आपले तयार झालेले आहेत. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. आता आपण नैवेद्याची थाली तयार करून घेऊया. इथे आपली नैवेद्याची थाली तयार आहे. पुरणपोळी बनवली गुळाची, कटाची आमटी बनवली, पापड, शेवग्याच्या फुलांची भाजी बनवलेली आहे अगदी साध्या पद्धतीत, भात आणि मुगाची आमटी बनवले. माझ्या घरातला असा साधा नैवेद्य इथे तयार झालेला आहे. नैवेद्याला पाणी सोडून देवाला नैवेद्य दाखवूया. माझा आजचा हा पुरणपोळी आणि कटाच्या आमटीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, म्हणजेच देवीच्या नैवेद्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझा चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.